नमस्कार मित्रांनो, तर मी तुम्हाला आज मोफत शिलाई मशीन योजनेबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, ही जी मशीन आहे ही प्रत्येकाला मिळणार आहे, ठीक आहे. तुम्ही पुरुष असाल, स्त्री असाल, कोणीही असाल, प्रत्येकाला मिळणार आहे आणि कशा पद्धतीने मिळू शकते हे पण तुम्हाला सांगणार आहे आणि शेवटून अटी व शर्तीसुद्धा सांगणार आहे, ठीक आहे. सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे भारत सेना चॅनलवरती, ठीक आहे. सर्वांना राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जी मोफत आणि फुकट शिलाई मशीन आलेली आहे <clears throat> या संदर्भात पूर्ण माहिती सांगणार आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून कुठलीच माहिती तुमच्यापासून राहिली नाही पाहिजे व तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओच्या मार्फत मिळाली पाहिजे. <clears throat> तर बघा मित्रांनो, आपल्या भारतीय समाजात जे महिला आहेत किंवा जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी शासनाने शिलाई मशीन काढलेली आहे, जेणेकरून ते त्यांचा एक जोडधंदा म्हणून किंवा एक मदत म्हणून या शिलाई मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी स्वतःचा उदरनिर्वाह करू शकतील, ठीक आहे. तर याकरता शासनाने फुकट शिलाई मशीन योजना आणलेली आहे, ठीक आहे. तर यासाठी काय डॉक्युमेंट काय लागतील, हा फॉर्म कुठे भरायचा आहे, कागदपत्र काय लागतील, याच्या अटी व शर्ती काय आहे प्रॉपर, ठीक आहे, तर सर्व मी तुम्हाला सांगणारच आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्या संपर्कात असलेल्या ज्या महिला आहेत, ज्या स्त्रिया आहेत, तुमची पत्नी असेल, तुमची आई असेल, तुमच्या संपर्कातल्या जेवढ्या महिला तेवढ्याला हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही मोफत शिलाई मशीनची योजनाही पोहोचेल आणि <clears throat> ते सुद्धा शासनाची योजनाचा फायदा या ठिकाणी घेऊ शकतील. तर मित्रांनो <clears throat> बघा, समाजामधील <clears throat> ज्या गरजू स्त्रिया आहे या ठिकाणी त्यांना आर्थिक सहाय्य देण्याचे काम भारत सरकार या ठिकाणी करत आहे. तर या ठिकाणी त्यांना मोफत शिलाई मशीन योजना मिळणार आहे, ज्याच्या अंतर्गत हे या ठिकाणी पैसे कमवू शकतील. त्याचबरोबर 500 रुपये भत्तासुद्धा दरमहा, म्हणजेच प्रत्येक महिन्याला 500 रुपये भत्ता या ठिकाणी सरकार यांना देणार आहे, ठीक आहे. <clears throat> तर त्याकरता तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन हा मोफत शिलाई मशीन योजनेचा फॉर्म भरावा लागणार आहे, ठीक आहे. आणि याचे जे डॉक्युमेंट तुम्हाला जे लागतील ते डॉक्युमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन आहे, ते दाबल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल आणि तुम्हाला माहिती बघायला मिळेल. सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट योजना आणि सरकारी योजना तुम्हाला मिळेल, कारण आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंट योजना आणि सरकारी स्कीम सांगितली जातात, ठीक आहे. तर याचा फायदा घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला, तर मित्रांनो, याच्या ज्या अटी व शर्ती आहेत तर याला <clears throat> तुमच्याकडे रेशन कार्ड लागतं, तुम्ही गरीब असल्याचा पुरावा लागतो, त्याचबरोबर ही योजना महिलांसाठी असल्यामुळे याचा लाभ तुमची आई घेऊ शकते किंवा तुमची पत्नी घेऊ शकते किंवा तुम्ही स्वतः महिला असाल तर तुम्ही घेऊ शकता. कुठल्याही प्रकारच्या महिलेचा लाभ घेऊ शकते. त्याचबरोबर ज्या महिला विधवा आहेत अशा महिलांना याच्यामध्ये रिझर्व जागा आहे, कारण अशा महिला एकदम इझिली आणि सोप्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेऊ शकता. ठीक आहे, विधवा महिला, ठीक आहे, तर तुम्ही विधवा असाल तर तुम्ही खूप सोप्या पद्धतीने या व्हिडिओचा लाभ घेऊ शकता. ठीक आहे, आणि विधवा महिलांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा. ठीक आहे, आणि 500 रुपये महिन्याला सुद्धा तुम्हाला या योजनेअंतर्गत मिळत आहेत. बरेचसे समाजामध्ये आपण बघत आहोत काही लोक अशा प्रकारची शिलाई मशीन घेत आहेत आणि नंतर ही शिलाई मशीन विकूनसुद्धा टाकत आहेत. ठीक आहे, शिलाई मशीन घेत आहेत आणि विकून टाकत आहेत स्वतःच्या फायद्यासाठी. तर अशा प्रकारचे लोकंसुद्धा दिसतात. मला सांगायचं फक्त एवढंच आहे की <clears throat> योजनेचा लाभ घ्या. ठीक आहे, तर अधिक माहिती तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते वाचून तुम्ही सर्व प्रकारची माहिती मिळवू शकता. अटी शर्ती सर्व दिलेलं आहे. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी, शासकीय योजनांसाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि हे चॅनल तुमच्या स्टेटसवर टाका, जेणेकरून तुमच्या संपर्कातल्या सर्व महिला या योजनेचा लाभ घेऊ शकले पाहिजे. तर मी भारत सेना भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलवरती जाऊन माझे सर्व शॉर्ट बघा, जेणेकरून तुम्हाला गव्हर्नमेंटच्या योजनाचा थोडक्यात आढावा घेता येईल. ठीक आहे, चल भेटू एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमचं पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. माझे व्हिडिओ बघत जा, त्याने तुम्हाला अपडेट भेटत राहते. ठीक आहे.